स्टार्ट.
नमस्कार. आज आंतरराष्ट्रीय महिला दिन. सर्व स्त्री पुरुषांना आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या शुभेच्छा. आंतरराष्ट्रीय महिला दिनाची सुरुवात एकोणीसाव्या शतकामध्ये ज्या पद्धतीने दे जग बदलायला लागलेलं होतं, औद्योगिकरण झालं, स्त्रिया घराबाहेर पडल्या, वस्त्रोद्योगामध्ये कामगार म्हणून काम करायला लागल्या आणि एका बाजूने घरात घरकाम, मुलांचं संगोपन आणि सोळा ते अठरा तासाचं कापड गिरणीमधलं काम याच्यामुळे स्त्रियांचं जे शोषण होत होतं त्याविरुद्ध स्त्रिया संघटित झाल्या आणि त्यांनी आंदोलनं सुरू केली, उत्स्फूर्तपणे संप केला अठराशे वीसमध्ये. हा जो स्त्रियांनी पहिल्यांदी आपल्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरून केलेल्या संघर्षाचा दिवस होता. पुढे एकोणीसशे दहामध्ये क्लारा झेटकिन या ज्या स्त्रीवादी नेत्या होत्या यांनी अशी मागणी केली की आंतरराष्ट्रीय महिला दिन आपण या ज्या संघर्ष महिलांनी केला यांच्या कृतज्ञतेसाठी आंतरराष्ट्रीय समाजवादी महिलांच्या परिषदेमध्ये त्यांनी अशी मागणी केली की जगभर हा दिवस महिला दिवस म्हणून साजरा व्हावा. एकोणीसशे दहामध्ये केलेल्या या मागणीला मूर्त स्वरूप जे आलं ते एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये आलं आणि एकोणीसशे पंच्याहत्तरला आंतरराष्ट्रीय महिला वर्ष जाहीर झालं. पण ज्याला आपण आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणतो, स्त्रीमुक्ती दिन म्हणतो, त्याची सुरुवात संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जाहीर केलं की जगभर सर्व राष्ट्रांनी आणि सर्व जगामधल्या स्त्रियांनी आणि हा दिवस महिला दिवस म्हणून मान्य करावा. त्याप्रमाणे आपण बघतो असं की गेले अनेक वर्ष सातत्याने हा महिला दिवस साजरा होतोय. दोन पातळीवरती हा दिवस साजरा होताना दिसतोय. एका बाजूनी आमच्यासारखे चळवळ करणारे, संघर्ष करणारे जे कार्यकर्ते आहेत तो हा महिलांच्या हक्काचा, महिलांच्या मुक्तीचा, महिलांच्या संघर्षाचा दिवस म्हणून साजरा करतायत आणि दुसऱ्या बाजूनी त्याला एक उत्सवी बाजारू स्वरूप आलेलं आहे. म्हणजे आपण बघतो असं की काहीतरी इव्हेंट करायचं आहे आणि म्हणून मग काही महिला गोळा करायच्या आणि त्यांच्यासमोर काही इव्हेंट करून आपण काहीतरी करतो असं दाखवायचं, अशा पद्धतीचं साजरा आहे. दुसऱ्या बाजूने बाजार स्वार झालेला आहे. म्हणजे महिलांसाठी भांड्यांवरती सवलत, महिलांसाठी कपड्यांवरती सवलत, दागिन्यांच्या जाहिराती, प्रवासासाठी सवलती, अशा पद्धतीने महिला दिवसाचा एक बाजारही बनवण्यात आलेला आहे. पुन्हा पुन्हा महिलांना त्याच त्या चूल मूल घर याच्यामध्ये अडकण्याचा प्रयत्न हा बाजार करताना आपल्याला दिसतोय. या पातळीवर माझ्यासारखी कार्यकर्ती जी गेले पन्नास वर्ष या स्त्रियांच्या चळवळीमध्ये आहे, स्त्रियांच्या विविध चळवळींचे संघर्ष आम्ही केलेले आहेत, मला काय वाटतं आज आज मला दोन तीन गोष्टी प्रामुख्याने वाटत आहेत. विशेषतः आपण महाराष्ट्रामध्ये बसलेलो आहोत आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त गंभीर प्रश्न आहे तो महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की ज्या पद्धतीने मागच्या पंधरा वीस दिवसांपूर्वी स्वारगेटला शिवशाही बसमध्ये एका स्त्रीवरती अत्याचार झाला, किंवा मुंबईमध्ये त्यानंतर घडलेली घटना असेल, पुण्यात घडलेल्या काही घटना असतील, आपल्या आजूबाजूला सुद्धा अशा सगळ्या घटना घडत असतात. आणि गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रात आणि मध्ये देशामध्ये महिला सुरक्षित नाही आहेत आणि याच्याबद्दल सरकार चूप आहे. म्हणजे आजचा दिवस खरं तर ज्यांना ज्यांना महिला दिन साजरा करायचा होता त्यांनी सगळ्यांनी हा मुद्दा लावून धरायला हवा होता की महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित नाही आणि महाराष्ट्र सरकारची, देशातल्या सरकारची ही जबाबदारी आहे की देशातल्या महिलांना सुरक्षा वाटली पाहिजे. तर रात्री बेरात्री सार्वजनिक ठिकाणी त्यांना अशा प्रकारच्या अन्याय अत्याचाराचा प्रसंग त्यांच्यावरती येऊ नये. आणि हे महात्मा गांधीजींनी असं म्हटलं होतं की तुमचा देश सुसंस्कृत आहे किंवा नाही हे कसं ठरेल, ते याच्यावरती ठरेल की तुमच्या देशातल्या स्त्रियांची स्थिती काय. आणि मग आपल्याला बघावं लागतं की स्त्रियांची स्थिती काय, काय निकष लावणार आपण. फार छोटे छोटे निकष आहे की आपल्या कुटुंबामध्ये स्त्रियांशी आपण कसं वागतो, त्यांना बरोबरीचा दर्जा देतो का, त्यांच्या नावावरती संपत्ती आहे का. जे आज दहा टक्के संपत्तीसुद्धा जगभरामध्ये स्त्रियांच्या नावावर नाही आहे. एका बाजूने संपत्तीच्या निर्मितीमध्ये शेतीपासून उद्योगधंद्यामधली निर्मिती असेल, कुटुंबामधला सगळा कामाचा भार असेल, याच्यामध्ये स्त्रिया पूर्ण आपलं क्षमता देत असताना सं त्यांच्या नावावरती दहा टक्के सुद्धा संपत्ती नाही आहे. आजही आपल्याकडे आई बहिणीवरून शिव्या दिल्या जातात, ते कोणालाही गंभीर वाटत नाही, इतकं सहज वाटतं. मी मग मी मला शुभेच्छा देणाऱ्या सगळ्या पुरुष मित्रांना सांगते की तुम्हालाही महिला दिनाच्या शुभेच्छा. त्या का की जोपर्यंत या देशातला पुरुष बदलत नाही, या जगामधला पुरुष बदलत नाही, तोपर्यंत महिलांसाठी चांगले वातावरण निर्माण होणार नाही. स्त्रिया बदलल्या, स्त्रिया घराबाहेर पडल्या, स्त्रियांच्या सक्षमीकरणापेक्षा मला असं वाटतं स्त्रियांच्या मा पुरुषांच्या माणूस बनण्याची जी चळवळ आहे ती आपल्याला अधिक प्रकर्षाने करावी लागेल. आणि ह्या याच्यावरती आपल्या सगळ्यांना आपल्या कुटुंबापासून समाजापर्यंत एक तपासणी करावी लागेल की आमच्या कुटुंबातल्या स्त्रियांशी आम्ही सन्मानाने वागतो. आम्ही मी स्वतः पुरुष म्हणून कुठल्याही कधीही आई बहिणीवरून शिवी देणार नाही, कारण ही सगळ्यात मोठा व्हायलन्स, हिंसा इथून सुरू होते की आपण दुसऱ्याच्या आई बहिणीला जेव्हा शिव्यांमध्ये आणतो तेव्हा एका अर्थाने आपण त्याला परवानगी देत असतो, मी आज तुझ्या आई बहिणीला शिव्या देतो, तू माझ्या आई बहिणीला शिव्या दे. तेव्हा हे थांबलं पाहिजे. आणि त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या महिला संघ महिला दिनाच्या साठीचा जो संघर्ष झाला आहे त्याच्याबद्दल एक कृतज्ञता सर्व महिलांनी बाळगली पाहिजे आणि ही चळवळ पुढे नेण्यासाठी अधिक सक्षमतेने महिलांनी उभं राहायला हवं. सर्वांना पुन्हा एकदा महिला दिनाच्या शुभेच्छा.